शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण होणार. पंचवटीतील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी जलसंपदा तथा कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती नाशिक पूर्व मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांनी दिली आहे. पंचवटीतील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. मागील वर्षभरापासून पुतळा उभारणीचे काम सुरू होते व आता शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला अनावरण होत असल्याने पंचवटीकरांसाठी अभिमानाची गोष्ट असल्याने पंचवटीकरांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याची उंची बावीस फूट असून पुतळ्याची उंची चौदा फूट आहे. एकूण छत्तीस फूट उंचीचा अश्वारूढ पुतळा असणार आहे. हा पुतळा प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी साकारला असल्याची माहिती माजी नगरसेवक गुरमीत बग्गा यांनी दिली आहे. या अनावरण सोहळ्याप्रसंगी नामदार गिरीश महाजन, नामदार माणिकराव कोकाटे, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त मनीषा खत्री यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. अनावरण सोहळ्याला तमाम शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगरसेविका विमल पाटील, नंदिनी बोडके, नरेश पाटील, खंडू बोडके यांनी केलंय.